महाराज, नेताजी आणि दोरोजी हे तिघेही तीन वाटांनी आदिलशाहीत घुसले. स्वराज्याचे शत्रू मात्र अत्यंत आतुरतेने प्रतापगडाच्या बातमीकडे डोळे लावून बसले होते. त्यांच्या उत्सुकतेत आनंद दाटला होता. खुद्द आदिलशाह आणि बडीसाहेबी रम्य स्वप्ने रंगवीत आतुरतेने बातमीच्या सांडणी स्वराची वाट पाहत होती. एवढ्यात विजापुरात बातमी दौडत आली. बातमी आली, शिवाजीराजाने खानाचे पोट फाडून खानाला ठार मारले. खानाच्या फौजीचा फडशा उडाला. सारी दौलत लुटली गेली. या बातम्या विजापुरात फुटल्या, पसरल्या आणि सारा हिंदुस्थान थक्क झाला. सारी दुनिया प्रतापगडाकडे नजर लावून बसली होती. अफजल खानाच्या पंजातून आता शिवाजीराजा बचावत नाही अशी प्रत्येकाची खात्री होती. इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, कुतुबशाह, औरंगजेब, जंजिऱ्याचा सिद्दी आणि या सर्वांचे किल्लेदार, ठाणेदार, सुभेदार, अमीन इत्यादी सर्वजण अगदी खुशीत होते, गाफील होते. परंतु प्रत्यक्षात झाले भलतेच. शिवाजीराजाचे शव भर दरबारात पाहायला मिळेल हे त्यांचे स्वप्न होते, पण झाले उलटेच. धड अफजल खानाचे मुंडके देखील परत आले नाही. एवढा तालेवार सरदार हकनाक बुडाला. लाखो रुपयांची दौलत बर्बाद झाली. विजापूर शहरात एकदम खळबळ, गोंधळ अन रडारड सुरू झाली. सबंध विजापूर शहरभर सुतकी हवा पसरली. महाराज वाईहून निघाले. वादळी चढाई करीत झपाट्याने ते मुलूक जिंकत निघाले होते. शिवाजीराजा आपल्यावर चालून येईल हे कोणालाही स्वप्नातही खरे वाटत नव्हते. अफजल खानाला मारल्यापासून अवघ्या अठरा दिवसात वाईपासून पन्हाळ्यापर्यंतचा पट्टा हस्तगत झाला. वसंतगड, वर्धनगड, कराडचा कोट, मच्छिंद्रगड आणि कल्याणगडासारखे अवघडगड फत्ते झाले होते. नेताजी विजापूरच्या प्रदेशात घुसले. त्यांच्या घोड्यांच्या टापांनी आदिलशाही हादरून गेली. असा आक्रोश, असा आवेश, असा त्वेष, अशी त्वरा त्या भूमीने कधी पाहिली नव्हती. नेताजी आले ही आरोळी हवेत विरते न विरते, तोच नेताजी गेले ही रडारड हवेत उठत होती. गरुड झेपी उड्या साऱ्या शहरांवर टाकीत नेताजी पुढे पुढे चालले होते. शत्रूच्या हृदयावर थैथ्या नाचत घोडेस्वार दौडत होते. असा जबरदस्त तडाखा आदिलशाही तख्ताला आजपर्यंत बसला नव्हता. हा अफजल खानाच्या दगाबाजीचा परिणाम होय. नेताजींनी गदग लुटले, तिकोटे लुटले, गोकाक लुटले, लक्ष्मेश्वरही लुटले आणि ती प्रचंड लूट घेऊन ते कोल्हापुराकडे दौडत निघाले. पन्हाळगडावर जाऊन त्यांनी ती लक्ष्मी शिवरायांच्या चरणावर अर्पण केली. खुश होऊन महाराजांनी नेताजींची पाठ थोपटली. बापाच्या वधामुळे फाजल खानाची आतल्या आत संतापाने लाही लाही होत होती. सूड घेण्याकरिता तो तळमळत होता. त्याच्या जोडीला एक सरदार मिळाला. त्याचे नाव रुस्तम जमान. रुस्तमे जमाची उलाढाल झाली, कारण त्याच्या जहागिरीच्या मुलकातच महाराज शिरले होते. रायबाग, कोल्हापूर, राजापूर व कारवार या मुलकाची जहागिरी त्याची होती. त्याची झोप उडाली. फाजल खानाला लढायला, चिडायला आणि लढायला दोस्त मिळाला. तेव्हा दोघांनीही बादशापाशी जाऊन मागणी केली की शिवाजीराजावर ताबडतोब आम्हाला रवाना करा.
बादशाने त्यांची मागणी ताबडतोब मंजूर केली. विजापुरात पुन्हा एकदा स्वारीची धांदल उडाली आणि बादशाच्या लक्षात आले की आपण एकटे शिवाजीराजाशी टक्कर द्यावयास असमर्थ आहोत. तेव्हा त्याने दिल्लीपतीकडे मदतीची याचना केली, परंतु तोपर्यंत हे दोन बाण त्यांनी शिवाजीराजांवर सोडले. विजापुराहून रुस्तम आणि फाजल दहा हजार फौज, हत्ती, तोफा, उंट इत्यादी सारा थाट घेऊन निघाले. मलिक इतबार, सादात खान, फत्ते खान, घोरपडे, सर्जेराव घाटगे इत्यादी सरदार त्यात होते. मोठ्या रागावेगात ते निघाले होते. आता तर त्या शिवाजीराजाशी गाठ म्हणजे मरणच, आपला टिकाव लागणे शक्य नाही असे त्यांचे मन त्यांना सांगत होते. केवढा हा जबरदस्त आत्मविश्वास! आणि असे दल घेऊन फाजल खान व रुस्तमे जमान हे दोघे निघाले होते. महाराजांच्या हेरांनी पन्हाळगडावर ही खबर आणली. महाराजांनी रायबागकडे गेलेली आपली फौज ताबडतोब माघारी बोलावली. गोदाजी जगताप, वाघोजी तुपे, हिरोजी इंगळे, भीमाजी वाघ, सिदोजी पवार, महाडिक, जाधव, पांढरे, खराटे हे महाराजांचे साक्षीदार आता शिकार आली म्हणून उठले. नेताजी पालकर महाराजांच्या उजव्या हाताशीच होते. महाराजांनी कूच करण्याच्या इशारे करण्याच्या नौबती वाजवण्याचा हुकूम दिला. घोड्यावर जिने चढले, कमरेला तलवारी लटकवल्या. सारी फौज सज्ज झाली. सर्वांनी हर हर महादेवची गर्जना केली. महाराजांस मुजरे करून त्यांनी भराभर घोड्यांवर उड्या टाकल्या. रुस्तमान फाजल खान कोल्हापूर नजीक आले. कोल्हापुरात बिनधोक घुसता येणार असा त्यांना विश्वास वाटू लागला. एवढ्यात त्याने आघाडीस पेटाळलेल्या टेहळणीच्या स्वारांनी खबर आणली की खुद्द शिवाजीराजा आणि नेताजी पाच हजार कडवी फौज घेऊन येत आहे. प्रत्यक्ष शिवाजी आणि प्रतिशिवाजी नेताजी. आता दोन भूतांशी एकदम गाठ होती. विजापूर फौजीने आवंढा गिळला. रुस्तम जमाने लगेच भराभर आपल्या फौजेची लढाईसाठी जय्यत तयारी सुरू केली. स्वतः आघाडीस राहून मोठमोठ्या आपल्या सरदारांस हुकूम देण्यास सुरुवात केली. लगेचच आदिलशाही फौजेची हालचाल सुरू झाली. महाराजांच्या चाणाक्ष हेरांनी सर्व बातम्या अगदी बारीक सारीक तपशिलासह त्वरेने पोहोचवल्या. महाराज नजीक आले. मराठी फौजेतील एकेका सरदारास आपापली कामगिरी वाटून देऊ लागली. जो तो कान लावून आता आपल्याकडे कुठची कामगिरी येते हे ऐकण्यासाठी उत्सुक झाला. सगळ्यांना कामगिऱ्या सांगितल्या गेल्या. स्वतः महाराज रुस्तमे जमावर हल्ला करणार होते. आता फक्त गनिमाची चटणी उडवायची बाकी होती. महाराजांच्या हुकुमांनी सर्वांना अवसान चढले. मराठी स्वारांच्या छात्या तटतटू लागल्या. आघाडीवर भगवे झेंडे थमथम नाचू लागले. रुस्तम जमानेही आपल्या फौजेला मराठ्यांवर चालून जाण्याचा हुकूम दिला. आदिलशहाचे नारे लगावीत विजापूर फौज सुटली. विजापुरी फौज सुटली अन धरण फुटले. मराठी फौज तुफान दौडत निघाली. महाराज आघाडीवर दौडत होते. महाराजांनी थेट रुस्तमे जमाचा वेध घेतला होता. तर नेताजी पालकर पूर्वी त्यांच्या झडपेतून निसटलेल्या सावजावर झापा टाकीत निघाले होते. ते सावज म्हणजे फाजल खान, भीमाजी वाघ, हिरोजी इंगळे इत्यादी सर्वजण महाराजांनी फरमावलेल्या हुकुमाप्रमाणे आपापल्या सावजावर तुटून पडले होते. धुळीचे ढग आसमानात चढले.
दोन लोंढे धडाधड उसळत उड्या मारीत आले आणि एकमेकांवर धाडकन धडकले. हत्यारे खणखणू लागली. रुस्तमे जमानच्या फौजेत हत्ती होते, महाराजांच्या फौजेत हत्ती नव्हते. चपळाईच्या, हातघाईच्या, झटापटीच्या लढाई हत्तीसारखे अगडबंब आणि मंद प्राणी काय उपयोगाचे? महाराजांनी स्वतःचे युद्धतंत्र बदलून टाकले होते. अवघड तोफखाना आणि हत्ती ते कधी आपल्या फौजेत बाळगीत नसत, पण महाराजांच्या फौजेत चपळ, चतुर, पट्टेबाज वाघांचा भरणा होता. नेताजीला तोंड देता देता फाजलखानाच्या नाकी नऊ आले. त्याला ते महाग पडू लागले. आधीच घाबरून गेलेल्या त्याच्या फौजेची गाठ पडली नेताजींशी, मग कसे व्हायचे? त्यांच्या समशिरीच्या पात्यावर त्यांचा पराक्रम लिहिला होता जणू. फाजलच्या सैन्याला मारून काढून खुद्द फाजलवर हल्ला करण्यासाठी त्यांची सारी धडपड सुरू होती. फाजल खान त्वेषाने संतापला होता, पण दूरवरून देखील नेताजींच्या समोर उभे राहायची त्याची छाती नव्हती. नेताजींनी हे पाहिले. दोन्ही हातातील समशिरीने आपल्या जवळपासचे लोक सपासप उडवले आणि थोडीशी वाट मोकळी होताच घोडा जोराने घुसवला फाजलच्या रोखाने. फाजलने आजूबाजूस पाहिले, त्यास आपले कोणी दिसेना. तो मनातून बावरला. त्याला धीर सुटला, तरी तो लढत होता. फाजल आटोक्यात आल्याचे पाहून नेताजींनी पाठीवरचा भाला उपसला. त्यांच्या एका हातातील समशेर फिरतच होती. घोडा मागच्या टाचांवर उंच उभा केला. किंचित मागे झुकून किंचित मागे झुकून सावजाचा वेग अचूक घेतला. उजव्या हातातील भाल्याचा फाळ फाजलचे रक्त पिण्यासाठी आसुसला होता आणि आता भाला सुटणार सुटणार. फाजलचे लक्ष तेवढ्यात तिकडे वेधले. प्रत्यक्ष मृत्यूच उभा होता. त्याने झटकन घोड्याचे तोंड माघारी वळवले. भाला सुटला आणि फाजलने घोड्याला टाच मारली. फाजल पळाला, पुन्हा पळाला. अतिरथी महारथी अफजलखानाचा हा महान पुत्र फाजल खान पळाला. जीव मुठी धरून नव्हे, घोड्यावर टाकून नेताजींच्या पुढे पळाला. नेताजींनी दातोट चावले. डोळ्यात संताप क्रोध दाटला. पाठलागासाठी चिडून ते घोड्याला टाच मारणार तोच. थांबा, महाराजांची आज्ञा सुटली. फाजल समोरून धावताना दिसतो आहे. पाठलाग केला तर त्याला सहज धुळीला मिळवता येईल अशी स्थिती होती. पण महाराजांची आज्ञा. नेताजींचे पाऊल पुढे पडले नाही. उगारलेली समशेर वरच्यावर थांबली. नेताजींच्या डोक्यात जोराजोरात विचारचक्रे चालू होती. आता अशी संधी पुन्हा काही येणार नाही. आणि इकडे शेवटी व्हायचे तेच झाले. फाजल खानाची फळी फुटली. तो पळू लागला. त्याची तर भीतीने गाळण उडाली होती. महाराजांनी रुस्तम जमानच्या फौजीची अशी वाताहत लावली. सादात, इतबार मुल्ला हे घाबरून गेले आणि फाजल खानाच्या मागोमाग सादत खान पळू लागला. मग मलिक इतबार, फत्ते खान, बाजी घोरपडे, घाटके सारेच विजापुरी वीर धूम पळत सुटले. पार सर्वांची विल्हेवाट लागली. रुस्तमे जमानला हे एक विचित्र चित्र डोळ्यापुढे दिसू लागले. जिकडे पाहावे तिकडे पळापळ चालली आणि मग रुस्तमे जमानही पळत सुटला.